नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना सर्वात मोठा धक्का. अंतरवाली सराटी गावकऱ्यांचा जरांगे पाटलांना विरोध, जरांगे पाटलांचं आंदोलन रद्द. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आरक्षण तसेच सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे चार जूनपासून मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू करणार होते. मात्र जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला अंतरवाली सराटी गावकऱ्यांनीच विरोध केला असून जरांगे पाटील यांना उपोषण करण्यासाठी शासनाने परवानगी देऊ नये अशी थेट मागणीच अंतरवाली सराटीमधीलच गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की जालन्यातील अंतरवाली सराटीत गावात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे चार जूनला पाचव्यांदा उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या उपोषणाची तयारी पूर्ण झाली आहे. अशातच जरांगे पाटील यांच्या उपोषणाला अंतरवाली सराटीमधील गावकऱ्यांनी विरोध दर्शवत थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील यांचे सहकारी राहिलेले डॉक्टर रमेश तारक, किरण तारक यांच्यासह काही गावकऱ्यांचा या उपोषणाला विरोध आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी देऊ नये चक्क या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. एवढंच नाही तर या निवेदनावरती गावातील शंभर लोकांच्या सह्या देखील आहेत. त्यामुळे जरांगे पाटील अडचणीत आले असून जरांगे पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान अंतरवाली सराटी गावात सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. तसेच जरांगे पाटील यांचे आंदोलन द्वेष, राग, तिरस्कारामध्ये परावर्तित झाला असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. एवढंच नाही तर गावातील वातावरण सुरक्षित नसून जातीय सलोखाही बिघडलाय. या जातीय तेढातून भांडणं होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी गावकऱ्यांनी केल्यामुळे जरांगे पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का बसला असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आतापर्यंत जरांगे पाटील यांना डोळे झाकून पाठिंबा देणाऱ्या गावकऱ्यांनी अचानक आपली भूमिका का बदलली हा मात्र निश्चितपणे संशोधनाचा विषय आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.